नमस्कार, Sarita's Kitchen Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण हॉटेल, रेस्टॉरंट, ढाब्यावरच्या चवीला सुद्धा मागे सारेल अशी रेसिपी बनवतोय. आणि हो, ही पावभाजी नाही आहे बरं का, तर काय आहे ते तुम्हाला पुढे समजेलच. आणि जर एकदा बनवलीत ना तर पुन्हा पुन्हा बनवाल. आणि हो, घरचे सुद्धा आवडीने खातील, लहान मुलंसुद्धा. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता यामध्ये 2 मोठे चमचे इतकं तेल घालायचं. तर या ठिकाणी मी 2 मोठे चमचे तेल आणि 1 मोठा चमचा इतकं तूप वापरणार आहे, दोन्ही मिक्स करून. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फक्त या ठिकाणी तुपाचा वापर करू शकता. तूप नसेल वापरायचं तर फक्त तेलाचा वापर करू शकता. पण अशा पद्धतीने तेल आणि तूप मिक्स करून ही भाजी बनवलीत ना तर चवीला अप्रतिम लागते. तर इथे तूप पूर्णपणे वितळले, गरमही झाले. आता यामध्ये आपण काही खडे मसाले घालणार आहोत. त्यामध्ये 5 ते 6 काळी मिरी, 2 हिरवी वेलची, 1 स्टार फूल, 1 दालचिनीचा तुकडा, 1 मोठी वेलची, 3 ते 4 लवंगा आणि 2 तमालपत्र आहेत. आता हे सर्व खडे मसाले तेलामध्ये घालायचे. मध्यम आचेवरती एक अर्धा मिनटं परतून घ्यायचे. खडे मसाले छान परतले की छान फुलतात. त्यानंतर यामध्ये इथे मी 3 मध्यम आकाराचे कांदे एकदम बारीक चिरून घेतले आहेत, ते घालायचे. तर या ठिकाणी कांदा आणि टोमॅटो चिरूनच वापरायचा आहे, पेस्ट तयार करून घ्यायची नाही. कांद्यासोबतच इथे मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत, त्यासुद्धा घालायच्या. तर हिरवी मिरची तिखटाला कमी आहे त्यामुळे मी 3 घेतल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हिरवी मिरची घालू शकता, कारण आपण यामध्ये नंतर लाल मिरची पावडरसुद्धा वापरणार आहोत. त्यानंतर यामध्ये इथे मी एक मोठा चमचा आला आणि लसूण खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतलेत, त्याची पेस्ट घालणार आहे. आणि आता हे सर्व साहित्य आलं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि कांद्याला हलका सोनेरी रंग येईपर्यंत मध्यम आचेवरती परतून घ्यायचं. तर इथे मी आलं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत, कांद्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत सर्व साहित्य परतून घेतलंय. त्यानंतर आता यामध्ये इथे मी 2 मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घेतले आहेत, ते घालायचे. तर या ठिकाणी कांदा आणि टोमॅटोचं प्रमाण लक्षात ठेवा. 3 मध्यम आकाराचे कांदे घेतले होते, त्यासोबतच 2 मध्यम आकाराचे टोमॅटो. थोडंसं मीठ घालायचं म्हणजे टोमॅटो पटकन छान असे भाजले जातात आणि एकदम मऊसूद होतात. तर आता हे सर्व साहित्य आपण पुन्हा एकदा टोमॅटो छान मऊसूद होईपर्यंत परतून घेऊयात. तर इथे पहा, टोमॅटो छान मऊसूद होईपर्यंत मी सर्व साहित्य परतून घेतलं आहे. आपण यामध्ये मीठ घातलं होतं, मीठ घातल्यामुळे टोमॅटो पटकन आणि छान असा मऊसूद परतला जातो. बाजूनी तेलसुद्धा छान सुटले. आता यामध्ये आपण काही पावडर मसाले घालूयात. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा धणे पावडर घालायची. धणे पावडर थोडीशी जास्त वापरली तरीसुद्धा चालेल. अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, आणि 2 चमचे यामध्ये कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची. तर ही लाल मिरची पावडर जी आहे ती तिखटाला कमी असते, त्यामुळे मी 2 चमचे वापरली आहे, कारण आपण यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा घातली आहे. जर तुम्ही लाल मिरची पावडर तिखट असणारी वापरली तर 1च चमचा घाला. त्यानंतर आता हे सर्व पावडर मसाले आपण एकत्र मिक्स करून घेऊयात आणि पुन्हा तेल सुटेपर्यंत या पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेऊयात. तर इथे सर्व मसाले मी तेल सुटेपर्यंत कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेतले. आता यामध्ये एक सिक्रेट मसाला, तो म्हणजे 1 चमचा पावभाजी मसाला घालायचा. यामुळे हा पदार्थ रेस्टॉरंट किंवा ढाब्यावर किंवा बाहेर गाड्यावरती मिळतो ना, अगदी तसाच चवीला लागतो. पावभाजी मसाला घातल्यानंतर 1 मिनिटभर मध्यम आचेवरती सर्व साहित्य मी पुन्हा परतून घेतलं. आता यामध्ये एक छोटा अर्धा ग्लास इतकं पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर सर्व साहित्य पाण्यासोबत मिक्स करायचं आणि आता कढईवरती झाकण ठेवून मंद आचेवरती हा मसाला तेल सुटेपर्यंत छान असा शिजवून घ्यायचा आहे. आता हा मसाला शिजतोय तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी 1 वाटी सोया चंक्स म्हणजे जी सोया वडे असते ती गरम पाण्यामध्ये भिजत घातली होती. एक 15 ते 20 मिनटं हे सोया चंक्स मी गरम पाण्यामध्ये भिजवून घेतले आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम छान असे भिजले आहेत. आता हे सोया चंक्स एक 2 ते 3 वेळा मी स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. तर इथे पहा, एक 2 ते 3 वेळा हे सोया चंक्स मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहेत. त्याचसोबत इथे मी एक चॉपर घेतलाय, तुम्ही मिक्सरचं भांडं वापरलं तरीसुद्धा चालेल. आता जे हे सोया चंक्स आहेत त्यातील सर्व पाणी हाताने अशा पद्धतीने दाबून काढायचं आणि हे सोया चंक्स आपण चॉपरमध्ये काढून घेऊयात. तर हाताने दाबून जेवढं पाणी यातील काढून घेता येईल तेवढं काढून घ्यायचं. आणि आता राहिलेले जे सोया चंक्स आहेत ते सुद्धा आपण याच पद्धतीने यातील सर्व पाणी काढून घेऊयात. तर इथे पहा, सर्व सोया चंक्समधील पाणी मी काढून घेतलं आहे. अर्धे सोया चंक्स मी चॉपरमध्ये काढले आहेत, राहिलेले एका डिशमध्ये काढलेत. आता सर्वात आधी चॉपरमध्ये जे सोया चंक्स आपण काढून घेतले आहेत ते आपण बारीक करून घेऊयात. जर तुमच्याजवळ चॉपर नसेल तर मी तुम्हाला आधीही सांगितले, तुम्ही मिक्सरचा वापर केला तरी चालेल. मिक्सरमध्ये सोया चंक्स काढायचे आणि मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत वाटून घ्यायचे. तर इथे पहा, जेवढे सोया चंक्स मी चॉपरमध्ये काढून घेतले होते ते छान असे बारीक करून घेतले आहेत. याच पद्धतीने जसं मी तुम्हाला आधी सांगितले मिक्सरमध्ये सुद्धा करून घेऊ शकता. आता हे सोया चंक्स जे आपण बारीक केलेत म्हणजे या सोया चंक्सचा आपण खिमा तयार करून घेतलाय तो एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आणि आता जे राहिलेले सोया चंक्स आहेत ते सुद्धा याच पद्धतीने चॉपरमध्ये काढून घ्यायचे आणि चॉपरला फिरवून त्याचा खिमा तयार करून घ्यायचा. तर इथे पहा, राहिलेले सोया चंक्ससुद्धा मी चॉपरला फिरवून घेतले आहेत, त्याचा खिमा तयार करून घेतला आहे.
आणि आता हा खिमासुद्धा बाउलमध्ये काढून घेऊयात. तर इथे आपला सोया चंक्सचा म्हणजे सोयाबीनचा खिमा तयार झाला आहे. हा सोयाबीनचा खिमा तयार करून होईपर्यंत मसालासुद्धा तेल सुटेपर्यंत छान भाजलाय. झाकण काढूया. झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता मसाल्याला छान असं तेल सुटलंय, छान असा मसाला तयार झालाय. चमच्यानी हलक्या हाताने दाबलं तरी टोमॅटो, कांदा जे काही साहित्य आपण भाजून घेतले ते सहज मॅश होतंय, म्हणजे मसाला एकदम परफेक्ट असा तयार झालाय. त्यानंतर आता यामध्ये जो सोयाबीनचा खिमा आपण तयार करून घेतला होता तो सर्व खिमा घालून घेऊयात. तर मी या ठिकाणी टोमॅटो भाजून घेत असताना अगदी थोडंसं मीठ वापरलं होतं. जर तुम्ही टोमॅटो भाजून घेत असताना जर चवीनुसार मीठ घातलं तर या स्टेपला घालू नका. मी थोडंसं वापरलं होतं त्यामुळे या स्टेपला चवीनुसार मीठ घातले. मीठ घातल्यानंतर आता खिमा मसाल्यासोबत मिक्स करून घेऊयात आणि मध्यम आचेवरती एक 2 ते 3 मिनटं परतून घेऊयात. तर इथे मी खिमा मध्यम आचेवर एक 2 ते 3 मिनटं छान असा परतून घेतलाय. आता यामध्ये अर्धा ग्लास इतकं पाणी पुन्हा घालायचं. तर इथे आपल्याला या ठिकाणी हा जो सोयाबीनचा आपण खिमा तयार करून घेतलाय तो छान असा शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी यामध्ये अर्धा ग्लास त्यापेक्षा थोडंसं आणखी पाणी लागू शकतं. पाणी घातल्यानंतर आता हा खिमा आणि भाजून घेतलेला मसाला पाण्यासोबत मिक्स करून घेऊयात. त्यानंतर गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा, कढईवर झाकण ठेवायचं आणि मीडियम टू लो फ्लेमवर एक 2 ते 3 मिनटं हा खिमा शिजवून घेऊयात. तर इथे एक 3 मिनटं झाले आहेत. मीडियम टू लो फ्लेमवर खिमा झाकण ठेवून मी शिजवून घेतलाय. झाकण काढूयात. खालून एकदा एकसारखा हा खिमा आपण मिक्स करून घेऊयात. यामध्ये तुम्हाला पाणी दिसत असेल अजूनही, पण आपल्याला हा खिमा आणखी शिजवून घ्यायचा आहे, त्यामुळे पाणी पूर्णपणे निघून जातं आणि छान लपथपीत असा हा खिमा बनून तयार होतो आणि चवीला सुद्धा भन्नाट लागतो. माझी ही जी पद्धत आहे ना, एकदा तुम्ही नक्की बनवून पहा, तुम्हाला सुद्धा आवडेल आणि तुमच्या घरच्यांना सुद्धा. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला एक बटर क्यूब घालायचं आहे. बटर क्यूब नसेल तर तुम्ही 1 चमचा तूप घालू शकता. त्यानंतर एक छोटा चमचा पावभाजी मसाला घालायचा, वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि आता हे मिक्स करायचं नाही, तर कढईवर झाकण ठेवायचं आणि पुन्हा मीडियम टू लो फ्लेमवरती एक 2 ते 3 मिनटं हा खिमा शिजवून घ्यायचा. तर इथे एक पुन्हा 3 मिनटं मीडियम टू लो फ्लेमवर हा खिमा झाकण ठेवून शिजवून घेतलाय. अशा पद्धतीने बटर, पावभाजी मसाला वरून घातला, झाकण ठेवून वाफ काढून घेतली किंवा शिजवून घेतला की बटर आणि पावभाजी मसाल्याचा फ्लेवर या खिम्यामध्ये छान उतरतो आणि हा खिमा चवीला अप्रतिम लागतो. आता झाकण काढल्यानंतर हा खिमा आपण मिक्स करून घेऊयात, म्हणजे वरून आपण जे बटर आणि पावभाजी मसाला घातला होता तो सुद्धा यामध्ये मिक्स होईल.
आता या ठिकाणी या खिम्याची कन्सिस्टन्सी अजूनही तुम्हाला सैलसर वाटत असेल, पण गॅस बंद केला, थोडा वेळ हा खिमा असाच सेट होऊन दिला की हा खिमा आणखी घट्टसर होतो. तर इथे आपला मस्त चमचमीत चटपटीत ढाब्यावर, रेस्टॉरंटमध्ये किंवा बाहेर गाड्यावर मिळतो असा सोया खिमा बनवून तयार झाला आहे. तर हा खिमा तुम्ही पावासोबत सकाळी नाश्त्यामध्ये सर्व करू शकता. मी रात्रीच्या जेवणामध्ये बनवला होता, त्यासोबत मस्त तूप आणि वरून कोथिंबीर लावून फुलके बनवले होते. तुम्ही रोटीसोबत, चपातीसोबत, गरमागरम भातासोबत सर्व करू शकता. वरून लिंबू पिळायचं आणि हा खिमा सर्व करायचा कांद्यासोबत, चवीला भन्नाट लागतो. फुलक्यासोबत खाल्ला ना तरीसुद्धा तुम्ही याची चव विसरणार नाही, इतका अप्रतिम लागतो. तर माझ्या या पद्धतीने हा सोयाबीन खिमा तुम्हीसुद्धा एकदा नक्की बनवून पहा. आणि हो, दुसऱ्या दिवशी जरी तुम्ही हा खिमा खाल्ला ना तरी अजिबात ड्राय लागत नाही आणि चव जशी आहे तशी त्यापेक्षा जबरदस्त लागते. तर तुम्हीसुद्धा एकदा हा खिमा नक्की बनवून पहा. चपाती, फुलका किंवा भातासोबत नसेल खायचा तर पावासोबत सर्व करा. आणि तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कॉमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.